मित्रांनो, पाहू शकतात आपल्या सर्वांचे लाडके गाडा मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस मैदानात आलेला आहे. पाहू शकतात सुंदर आज खूप ॲग्रेसिव्हपणे मैदानात आलेला आहे. नक्कीच आजचा मैदान त्यासाठी चांगला जाणार आहे. आज सर्वांची अपेक्षा असेल का ती हिंद केसरी गाडी परत पलताना दिसेल का भारताने सुंदर. नक्की दादांना विचारण्याचा प्रयत्न करू काय नियोजन आहे आज. अजून त्यांची तयारी चालवली आणि त्याचे फॅन्स. हा दाखव इकडे दादा, बॅनर दाखव थोडा. महाराष्ट्र केसरी, लाखो दिलो की धडकन काली सुंदर बॉस. पाहू शकतात मित्रांनो किती फॅन्स लोक आहेत आणि सुंदरला पाहण्यासाठी खूप जण या ठिकाणी फोटो काढण्यासाठी खूप जण गर्दी करून येत या ठिकाणी. नक्कीच विचारूया दादांना काय नियोजन आहे. मित्रांनो, पाहू शकतात 22-11 धावणीचे खूप सारे नंदी आलेले आहेत आणि मागेच पाहू शकतात ओमकार शेठ यांचा पिस्टन देखील मैदानात आलेला आहे. तर नक्कीच विचारूया दादांना. दादा नमस्कार, आज काय नियोजन?
आज आहे ना शेवळ्याबांचा पाखरे.
हा काय
हो.
दादा, आज नियोजन तर खूप चांगलं केलं आहे, बक्षिसाबद्दल काय सांगाल?
बक्षीस बी चांगले आहेत, 5 लाख रुपये, 3 लाख रुपये बक्षीस बी चांगले आहेत.
आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील दादा.
धन्यवाद.
जॅकी कोण असणार?
सनी दादा.
सनी दादा. चालेल. पाहू शकता मित्रांनो पिस्टन 22-11 खूप छान असा नियोजन असतो ओमकार दादाचा. तर मित्रांनो, पाहू शकता तर सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा रुस्तम हिंद केसरी या ठिकाणी महिब्या मैदानात आलेला आहे. पाहूया काय नियोजन असणार, थोडी बहुत माहिती घेऊया. बघूया दादांशी संवाद साधूया, काय नियोजन आहे. ते पाहू शकतात अतिशय मजबूत असा बांधा असलेला हा महिब्या. मित्रांनो, पाहू शकतात अखंड मुंबई गाजून आज अर्जुन या ठिकाणी 3 फेऱ्याच्या मैदानाला पळायला आलेला आहे. काय नियोजन असणार पाहूया. नक्कीच आपल्या मुंबईमध्ये संदीप भाई माली भोपर यांच्याकडे नियोजन असतो आणि वरचा नियोजन या दादांकडे असतो. तर पाहूया आजचा नियोजन काय. दादा नमस्कार,
नमस्कार.
काय नियोजन आहे आजचा?
आजचं नियोजन आहे आता लखन पळणार. लखन आणि अर्जुन.
लखन जी एक सुरुवात झालती तुमची, ज्याप्रमाणे लखन आणि अर्जुन गाडी पळायची मैदानामध्ये, तीच पुन्हा गाडी आज दिसणार आम्हाला.
आज गाडी दिसणार.
तर काय अपेक्षा असतील लोकांच्या? तर खूप अपेक्षा असतील, तुमच्या काय अपेक्षा असतील का काय नक्की काय?
काय आता ते पळाल्यावर बघू आता देवाच्या कृपेने.
ज्याप्रमाणे ही गाडी मैदानात पहिल्यांदा उतरली त्याचप्रमाणे आज देखील मैदान गाजवलं तर खूप मोठं नाव होईल. काय सांगाल दादा?
आता गाडी पळाल्यावर नाव होईल. <laughs> गाडी पळाल्यावर नाव होईल ना.
नक्की ज्याप्रमाणे ना तुम्ही जेव्हा मैदानात सुरुवातीला आलते ना तेव्हा ही जी गाडी पळायची ना ती एक संभाजीनगरची शानच बोलली जाईल.
हा.
का बोलाल?
हा, नाही आहे संभाजीनगर शांत, त्याच्यामुळेच पायरा चांगला केला लखन आणि अर्जुनचा आज मोठ्या मैदानाला.
चालेल दादा, माझ्याकडनं ना तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
आणि आनंदी आम्हाला 26 जानेवारीला पुन्हा दिसेल का मुंबईला?
6 जानेवारी मुंबईला.
चालेल दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय नियोजन आहे आज?
नियोजन आता तात्यांनाच माहीत.
हा काय मैदानाविषयी काय सांगाल, तुमची प्रतिक्रिया?
हां. काय चांगलं माहिती.
का असं मैदान खूप चांगलं आहे आज, एवढं बक्षीस खूप मोठं बक्षीस आहे, काय सांगाल?
चांगलं नियोजन केलं आहे, बक्षीस बी एक नंबर केलं.
आणि ना नुकतंच आता कसं आता 3 फेऱ्याचे मैदान तर चालूच आहेत, पण एक मुंबईमध्ये खूप मोठा मैदान येतोय एक 26 जानेवारी, जे याचा जोडीदार म्हणजेच भाऊ भाऊ जसे भारताने सुंदर पालायचे त्याप्रमाणे भारत देखील दर 26 जानेवारीला मुंबईला, तसं सुंदर देखील या 26 जानेवारीला मुंबईला येईल का?
हां. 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 हा, येईल, तात्यांनाच माहीत आता येईल की नाही. येते, हां, तात्यांचं.
तात्या नियोजन केलंय. आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसणार कसा काय?
नानाच.
हा काय सुट्टी वेकर वगैरे कोण?
सुट्टी मेकर आपलं ते हे गोटे.
चालेल, आज खूप मोठा ग्रुप आलाय, माझ्याकडनं तुम्हाला शुभेच्छा असतील मैदानासाठी.
धन्यवाद.
चालेल दादा.
धन्यवाद.
मित्रांनो पाहू शकता मुंबईमधनं अनेक नंदी आलेले आहेत आज. पाहू शकतात या ठिकाणी आनंददादा तारेकर व वैभवदादा यांचा वादल या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. हिंदकेसरी वादल मैदानात दाखल झालेला आहे.
खर्च बिर्च मैदानाला.
तर विचारूया दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय नियोजन आहे आज वादलचा?
शेटणी गेले.
शेटने केलं. शेट येणार आहेत आनंद दादा, वैभव दादा?
येणार.
पाहू शकता ठिकाणी या ठिकाणी वादल मैदानात दाखल झालेला आहे. दादा, या मैदानाविषयी काय सांगाल?
मैदान खूप भारी आहे.
मैदान खूप भव्य दिव्य आहे. चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असतील वादलला.